हाय हॅलो सर्वांना, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका रेसिपीच्या नवीन व्हिडिओमध्ये. उन्हाळ कामातील मेन गोष्ट म्हणजे आपण सुरुवात करतो ती सांडग्यापासून. आज मी तुम्हाला तीन डाळीचे मिश्रण घालून भिजव डाळीचे सांडगे करून दाखवणार आहे. हे बघा, हे मला माहिती नव्हतं पण आमची आई हे असं सांडगे करायच्या आधी घालते, त्याला हळदी कुंकू लावून घेते. कोणतंही शुभ कार्य असलं किंवा लग्न किंवा आपण उन्हाळी काम चालू केलं तर आपण पहिलं मेन पदार्थ सांडग्यापासूनच चालू करतो. त्याला हळदी कुंकू लावून पूजा करून घेतो. गणपतीचं नामस्मरण करूनच आपण कोणत्याही शुभ कार्यामध्ये सुरुवात करतो. ती एक पद्धत मी तुम्हाला इथं शेअर केलेली आहे. बघा, माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. खूप सोपी, साधी, सिंपल अशी रेसिपी, कमी साहित्यामधली रेसिपी मी तुम्हाला शेअर केलेली आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. इथं मी तीन डाळी घेतल्या होत्या. रात्री मी ह्या तिन्ही डाळी स्वच्छ निसून धुवून नंतर वेगळ्या वेगळ्या भांड्यामध्ये भिजायला घातल्या. इथं बघा, या भांड्यामध्ये मी मुगाची डाळ भिजायला घातली होती आणि इथं मी मटकीची डाळ भिजायला घातली होती. मटकीच्या डाळीला बघा कसा असा फेस आल्यासारखा आणि जास्त गरमीमुळे म डाळ पण छान भिजली होती. ह्या सगळ्या डाळींना आपण स्वच्छ परत धुवून एका चाळणीमध्ये नितळून घ्यायच्या बारीक करण्यासाठी. त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. हरभऱ्याच्या डाळीला तर मी किती पाणी घातलं होतं, पण एवढं पाणी शोषून घेतलं ना आणि खाली थोडंच पाणी राहिले, पण डाळ एकदम चांगल्या प्रकारे बघा भिजली होती. अशी कुठं पण अशी कच्ची राहिली नव्हती, चांगली डाळ भिजली होती. पाणी हरभऱ्याच्या डाळीला थोडं जास्तच घाला. आता मी हे सगळे पाणी काढून घेते, स्वच्छ धुवून पाणी काढून चाळणीतनं हे करून घेते. इथं मी चार ग्लासचं प्रमाण घेतलेलं आहे, पण मी एक तुम्हाला अचूक प्रमाण सांगते. दोन ग्लास जर चण्याची डाळ असेल हरभऱ्याची तर एक डाळ मटकीची, एक एक ग्लास मटकीची डाळ आणि अर्धा ग्लास मुगाची डाळ, या प्रमाणामध्ये तुम्ही प्रमाण ठेवा.
आता इथं मी हरभऱ्याची डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घेते. पहिलं तर पाट्यावर वाटायचे, पण आता हे जास्त प्रमाणात असल्यामुळं मी मिक्सरमधून काढून घेते. तुमच्याकडे पाटा वरवंटा असला तर तुम्ही वाटून घेऊ शकता. असं ठोसर असं वाटायचं, पाण्याचा बिलकुलही एक थेंबही याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, मग ते पातळसर होईल आणि सांडगे नीट तोडले जाणार नाहीत. त्याच्यामुळे थोडं पण याच्यामध्ये पाणी घालू नका. बिना पाण्याचं मी सगळं ही हरभऱ्याची डाळ एवढी सगळी वाटून घेते मिक्सरमधून. नंतर बघा ही बारीक पूर्ण मी सगळी करून घेतली. एवढ्या प्रमाणामध्ये झाली बघा हरभऱ्याची डाळ. आता अशाच प्रकारे मी मुगाची डाळ आणि मटकीची डाळ ह्या दोन्ही डाळी पण हरभऱ्याची कशी वेगळी वाटली तशी मी ह्या दोन्ही डाळी पण वेगळ्या वेगळ्या वाटणार. वेगळ्या वेगळ्या का भिजत घालायचं तर मेन ह्याची गोष्ट म्हणजे तर मटकीची डाळ लय लवकर भिजते, मुगाची त्याच्याहून थोडी लवकर आणि चण्याच्या डाळीला उशीर लागतो. त्याच्यामुळे वाटायला पण मटकीची लवकर वाटली जाते, मुगाची थोडा उशीर लागतो आणि हरभऱ्याच्या डाळीला तर जास्त उशीर, त्याच्यामुळे वेगळ्या वेगळ्या वाटा. इथं बघा आता हे जास्त पिवळसर दिसतंय ते हरभऱ्याच्या डाळीचे, थोडं असं फिक्कं दिसतंय ते मुगाच्या डाळीचं आणि जरा पांढरं दिसतंय ते मटकीच्या डाळीचं वाटण आहे. आता हे सगळं मी मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये मेन तर मसाले घालायचे, तर कोणते कोणते, तर चला आता आपण मसाले बघू. इथं मी घेतलेले एवढ्या मिश्रणासाठी घेतले मी चार चमचे लाल मिरची पावडर, परत तीन चमचे मीठ घेतले मी मोठे तीन चमचे, आणि एक दीड चमचा मी हळद घेतली आहे. परत लसणाच्या मी तीन चार कुड्या अशा सगळ्या सोलून, मोठे असे गड्डे असतात ते सोलून घेतलेत एवढ्या प्रमाणात. आणि इथं कोथिंबीर चांगली धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता चला मी हे टाकते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मीठ आणि मिरची पावडर कमी जास्त करू शकता. इथं तुम्ही मिरचीच्या लाल मिरचीऐवजी हिरवी मिरची वाटून घालू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त प्रमाण घेऊ शकता. पण लसूण बारीक पेस्ट करून घ्यायची, कारण लसणाची बारीक पेस्ट जर करून घेतली तर त्याचा वास एकदम चांगला त्याच्यामध्ये येतो. त्याच्यामुळे लसूण एकदम बारीक वाटून हे बघा मी पेस्ट करून ह्याच्यामध्ये वरती घातली. आता मी सगळं हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेते आणि मिक्स केल्यावरती तुम्हाला दाखवते. बघा हे मिश्रण आता चांगलं मिक्स झाले, मीठ मसाला सगळं चांगलं झाले ह्याच्यामध्ये. आता आपण ह्याचे चांगल्या प्रकारे सांडगे तोडू शकतो. हे पातळ पण झालं नाही आणि घट्ट पण नाही झालं, ह्याला पाणी पण नाही लागत तोडताना, पण जर हात थोडा हे झाला तर आपण घेऊ शकतो. हे कागद हातरलाय मी इथं प्लास्टिकचा पा पांढऱ्या कलरचा आणि त्याच्यावरती बघा मी आता हे सांडगे तोडून घेते. सावलीला बसून तुम्ही हे सांडगे तोडून घ्या आणि नंतर उन्हाला कागद ओढून हे करा. अशा प्रकारे सांडगे तोडून घ्या. एकदम बारीक पण तोडता येतात, पण भिजून डाळीचे सांडगे असे मोठे तोडूनच रशीमध्ये खूप छान लागतात. तुम्ही काळ्या मसाल्याची भाजी याची करून बघा, खूप टेस्टी होते. मिश्र डाळीचे सांडगे आणि पौष्टिकपणे मुलांसाठी पण हे तुम्ही हे थोडे सांडगे भाजून त्याचं असं वाटून पण भाजी असा भुगा करून वाटून पण भाजी करू शकता. ते पण मुलं असे सांडगे जर पूर्ण अख्खे नसतील खात तर तसे पण करा. बघा माझे तेवढ्या पिठाचे एवढा कागद भरून सांडगे झाले. वर्षभर तुम्ही चांगले वाळून दोन तीन दिवस ह्याला ऊन द्या, वाळून डब्यामध्ये भरून ठेवा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.